नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Inspires Indiaवर. आज आपण बोलणार आहोत जगातील सर्वात मोठ्या आर्थिक संघर्षाबद्दल, ट्रम्प विरुद्ध शी जिनपिंग, म्हणजेच अमेरिका आणि चीनमधील टॅरिफ युद्ध. मित्रांनो, जगात नेते नेहमीच मीटिंग्स घेत असतात, पण काही भेटी अशा होतात की त्यावर संपूर्ण जगाची नजर खळते. अगदी तशीच एक भेट लवकरच होणार आहे, डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात. आठवा, ट्रम्प जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी टॅरिफ नावाचं आर्थिक शस्त्र वापरलं. कॅनडा, मेक्सिकोवर 25% टॅरिफ, चीनवर 10% टॅरिफ. यावर चीननेही प्रत्युत्तर दिलं, जितकं तुम्ही टॅरिफ लावाल तितकंच आम्हीही तुमच्यावर टॅरिफ लावू. आणि मग सुरू झालं जगप्रसिद्ध ट्रेड वॉर. ट्रम्प म्हणाले, चीन आमच्यावर डोकं वर करून उभं राहत असेल तर आम्हीही हार मानणार नाही. पण चीनकडे एक गुप्त शस्त्र आहे, Rare Earth Minerals. चीनने अमेरिका पुरवठा थांबवला आणि ट्रम्प यांना प्रथमच जाणवलं की अरे, आपण चीनवर अवलंबून आहोत. टिकटॉक प्रकरण. यानंतर आली टिकटॉकची कहाणी. बायडन सरकारने टिकटॉक बॅन करण्याचा निर्णय घेतला होता, पण ट्रम्पने याला ऑपॉर्च्युनिटी म्हणून पाहिलं. त्यांनी चीनला म्हटलं, किंवा अमेरिकेतला टिकटॉक व्यवसाय बंद करा किंवा आम्हाला विकून टाका. आणि काय झालं? टिकटॉक 14 अब्ज डॉलर्स अमेरिकन कंपन्यांना विकला गेला. याला म्हणतात आर्ट ऑफ डील. सोयाबीन युद्ध. सगळ्यात इंटरेस्टिंग भाग म्हणजे सोयाबीन. चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन खरेदीदार आहे. अमेरिका 122 मिलियन टन उत्पादन करतो, त्यापैकी 54% चीनला जातो. चीनला प्रोटीनची गरज आहे, कारण ते फिश खूप खातात, म्हणून सोयाबीन त्यांच्या आहाराचं महत्त्वाचं शस्त्र आहे. आता तुम्हीच विचारा, जर ट्रम्प चीनला सोयाबीन विकणार नाहीत तर अमेरिकन शेतकरी उठून उभे राहणार नाहीत का? APEC meeting. हे ऐतिहासिक मीटिंग होणार आहे. APEC समिटमध्ये आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशन 21 देशाचे एक मोठं आर्थिक व्यासपीठ आहे. भारत यात नाही, पण नेहमी सहभागी होण्याची इच्छा व्यक्त करत आलेला आहे. यावेळेस साऊथ कोरियामध्ये होणाऱ्या APEC मीटिंगमध्ये ट्रम्प आणि शी जिनपिंग आमनेसामने येणार आहेत. आणि जग विचारतंय, या भेटीत टेरिफ युद्ध संपणार का, की अजून एका नव्या संघर्षाला सुरुवात होणार? मित्रांनो, ही केवळ एक ट्रम्प शी जिनपिंगची मीटिंग नाही, ही आहे दोन महासत्ता आमनेसामने येण्याची घटना. याचा थेट परिणाम तुमच्या आमच्या खिशावर होणार आहे, पेट्रोलच्या किमतीपासून मोबाईलच्या भावापर्यंत. म्हणून पुढच्या काही दिवसातल्या या भेटीकडे सगळ्यांनी लक्ष ठेवायलाच हवं. आपण पाहूया, ट्रम्प झुकतात का शी जिनपिंग मागे सरकतात. मित्रांनो, तुम्हाला विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.